महाराष्ट्र चॅनल.
धुळे शहरातील चावरा इंग्लिश मीडियम शाळेजवळील मागील गेट परिसरातील रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून, त्या मार्गाने ये-जा करणाऱ्या विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि नागरिकांचे हाल सुरूच आहेत. विशेष म्हणजे या प्रश्नाबाबत महानगरपालिकेच्या आयुक्तांना दोन वेळा अधिकृत निवेदने देऊनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे नागरिक आणि पालकवर्गात संतापाची लाट पसरली आहे. दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी यांनी आयुक्तांना निवेदन देत तातडीने रस्त्याच्या डांबरीकरणाची व सुधारणा करण्याची मागणी केली होती. मात्र महापालिकेने या निवेदनाकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याचा आरोप आता नागरिकांकडून होत आहे. यानंतर पुन्हा एकदा सत्तावीस जून रोजी ललित माळी यांनी दुसरं स्मरणपत्र दिलं असून, मनपा प्रशासनाचा ढिसाळ कारभार चव्हाट्यावर आणला आहे. पावसामुळे रस्ता चिखलमय व खड्डेमय झाल्याने वाहनांची ये-जा कठीण झाली आहे. विद्यार्थ्यांचे अपघात होण्याचा धोका वाढला असून अनेक वेळा विद्यार्थ्यांना पाय घसरून पडण्याच्या घटना घडत आहेत. तरीही प्रशासन गप्प बसल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. नुकत्याच प्रसारमाध्यमांमध्ये या रस्त्याची बिकट अवस्था, अपघाताचा धोका आणि नागरिकांचे प्रचंड हाल याविषयी मोठ्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. मात्र त्यानंतरही प्रशासनाकडून कोणतीही तातडीची हालचाल न झाल्याने पालक आणि नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. रोजच्या रोज आपल्या लेकरांचा जीव धोक्यात घालून शाळेत पाठवावं लागतं, तरीही प्रशासन डोळ्यांवर झापडं घालून बसलंय, अशा प्रतिक्रिया पालक व्यक्त करीत आहेत. या पार्श्वभूमीवर जर लवकरात लवकर रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं नाही तर शिवसेना, पालक, विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ललित माळी यांनी दिला आहे. महानगरपालिका प्रशासन यावर काय भूमिका घेतं याकडे आता संपूर्ण धुळेकरांचं लक्ष लागून आहे.
चावरा इंग्लिश मीडियम स्कूल येथे अत्यंत रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे. आयुक्तांना दोन वेळा निवेदन देऊनही या ठिकाणी कोणतीही ठोस उपाययोजना झालेली नाही आहे. आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे विद्यार्थ्यांना जाण्या येण्याचे खूप त्या ठिकाणी हाल होत आहे आणि पाय घसरून पडत आहे. पालकांनाही त्या ठिकाणी असुविधा होत आहे. नागरिकांना या ठिकाणी मनपा झोपली का असा नागरिक तिथे सवाल उठवत आहेत. तर शिवसेनेतर्फे आम्ही त्या ठिकाणी इशारा देतो की लवकरात लवकर चावरा इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी रस्ता व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र.